Latur Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचाराचा नारळ काल फोडण्यात आला. प्रचार आरंभाची सभा तब्बल 5 तास चालली. गंजगोलाई ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कपर्यंत रॅलीच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. ही सभा सुषमा अंधारे, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, यशवंत गोसावी, मित्रपक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली. परंतु लांबलेल्या सभेमुळे 4-5 तासानंतर हळूहळू लोकांनी सभेतून काढता पाय घेतला. सभामंडपात शेवटी निष्ठावंत कार्यकर्त्यांसह रिकाम्या खुर्च्याही पाहायला मिळाल्या. तसेच सभेत शेवटी आमदार अमित देशमुख आणि अध्यक्ष समारोप प्रसंगी माजी मंत्री दिलीपराव देशमुख बोलत असताना सभागृहातील अनेक खुर्च्या मात्र रिकाम्या दिसत होत्या.